मराठी मालिका विश्वातील आघाडीची अभिनेत्री म्हणजेच तेजश्री प्रधान. तेजश्रीने आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. त्यामुळे तिची कोणतीही भूमिका असो, ती सुपरहिट होतेच. जान्हवी असो, शुभ्रा असो किंवा मुक्ता असो, तिच्या प्रत्येक भूमिकेला प्रेक्षकांनी तिला डोक्यावर घेतलं आहे. पण काही दिवसांपूर्वी तेजश्री प्रधानने खूप मोठा निर्णय घेतला. लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेला तिने रामराम केला. तिच्या या अचानक झालेल्या निर्णयामुळे चाहत्यांना धक्का बसला आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिका सोडण्यामागचं कारण अद्याप स्पष्ट केलेलं नाही. पण प्रेमाची गोष्ट मालिकेत तेजश्रीची जागा अभिनेत्री स्वरदा ठिगेने घेतली आहे. तर आता मालिकेत मुक्ताच्या भूमिकेत स्वरदा पाहायला मिळत आहे. पण तेजश्री आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या चाहत्यांनी अजूनही मुक्ता म्हणून स्वरदाला स्वीकारलेलं दिसत नाहीये. मालिकेच्या प्रत्येक प्रोमोवर जुन्या मुक्ताला परत आणा, तेजश्रीच पाहिजे होती, TRP घसरणार अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांच्या पाहायला मिळत आहे. तर आता तेजश्रीच्या एक्झिटनंतर प्रेमाची गोष्ट मालिकेला मोठा फटका बसल्याचं समोर आलं आहे. सध्याच्या मालिकेसाठी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे TRP. काही दिवसांपूर्वी 18 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंतचा TRP report समोर आला आहे. या TRPच्या रिपोर्टमध्ये मोठा फेरबदल झाल्याचं पाहायला मिळालं. TRPच्या यादीत पहिल्या स्थानावर असणारी मालिका ठरलं तर मग मालिकेला मागे टाकून लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेने अव्वल स्थान मिळवलं आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचं TRP rating 5.9 असून ठरलं तर मग मालिकेचा TRP 5.7 rating झाला आहे. तसेच दुसऱ्या व तिसऱ्या स्थानावर असणाऱ्या प्रेमाची गोष्ट मालिकेचा TRP मोठ्या प्रमाणात घसरला. TRPच्या यादीत प्रेमाची गोष्ट मालिका थेट पाचव्या स्थानावर गेली आणि 4.9 रेटिंग मिळवलं. तेजश्री प्रधानच्या एक्झिटचा प्रेमाची गोष्ट मालिकेवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.